नमस्कार, मी Chandrakant Hundekar आणि आपण पाहतात मराठी नवीन योजना हे यूट्यूब चॅनल. लाडक्या बहिणींनो, आता महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींची eKYC करणं चालू झालेलं आहे. eKYC करत असताना महाराष्ट्रातील बऱ्याच लाडक्या बहिणी आता गोंधळामध्ये आहेत, कारण eKYC करत असताना तिथे दोन आपल्याला ऑप्शन दिसत आहेत. त्या दोन ऑप्शनला आपण होय म्हणायचं किंवा नाही म्हणायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. ते जे दोन ऑप्शन आहेत तर ते साधे आणि सरळ आहेत, पण काय होतं, घाई गडबडीमध्ये आपण KYC करत असताना जिथे होय म्हणायचं तिथे आपण नाही म्हणतो आणि जिथे नाही म्हणायचं असतं तिथे आपण होय म्हणून जातो. त्यामुळं बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या 2 दिवसामध्ये चुकीचं फॉर्म भरलेले आहेत. लाडक्या बहिणींना माझी एक विनंती आहे, कारण eKYC करण्यासाठी आपल्याला 2 महिन्याचा टाइम त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं घाई गडबड न करता काही दिवस थांबून व्यवस्थित eKYC करून घ्या. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्या दोन ऑप्शनला आपण होय म्हणायचं किंवा नाही म्हणायचं. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब मात्र करा, कारण आपण या चॅनलवरती अचूक माहिती आणि कमीत कमी शब्दात मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहूयात नेमके दोन ऑप्शन काय आहेत ते.
तर लाडक्या बहिणींनो, KYC करत असताना आपल्याला पुढचे दोन ऑप्शन येणार आहेत. त्यामधला पहिला ऑप्शन आता पाहूयात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. लाडक्या बहिणींनो, समजून घ्या, इथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्या कुटुंबामध्ये कोणताही सदस्य नोकरीला नाही किंवा निवृत्ती वेतन घेत नाही असं विचारलेलं आहे. तर आपल्याला इथे होय निवडायचं आहे, म्हणजेच आमच्या कुटुंबामध्ये कोणीही नोकरीला नाही आणि निवृत्ती वेतन कोणीही घेत नाही, त्यामुळं इथे होय निवडायचं आहे. आता आपण पाहूयात ऑप्शन क्रमांक 2. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. आता इथे पण आपल्याला होय किंवा नाही यामध्ये उत्तर द्यायचं आहे. तर प्रश्न परत एकदा समजून घ्या की आपल्या रॅशन कार्डवरती जितक्या महिला आहेत, समजा उदाहरणार्थ जर 2 महिला लाभ घेत असतील आणि रॅशन कार्डवरती पण 2 महिला असतील तर आपण इथे होय करू शकतो. पण जर रॅशन कार्डवरती 3 महिला किंवा 2 पेक्षा जास्त महिला असतील आणि 2 पेक्षा जास्त महिला जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर आपण इथे नाही करू शकतो.
कारण सरकार फक्त कुटुंबातील 2 महिलांना लाभ देत आहे. कारण ह्या प्रश्नामध्ये ठळक विचारलेलं आहे की एक विवाहित आणि एक अविवाहित महिला. जर हे खरं असेल तर आपण इथं होय करू शकतो आणि जर 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर इथे आपल्याला नाही असं करावं लागेल. मला वाटतं की दोन्ही ऑप्शनमध्ये काय निवडायचं हे आपल्याला क्लिअर समजलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून काही आपल्या अडचणी असतील तर कृपया कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवूयात. लाडक्या बहिणींनो, माझी परत एकदा आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. भेटूयात पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.